नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. तर माझी चालली गडबड जरा. काल जो ब्लाऊज शिवला होता का तो द्यायचा आहे, तर हुक लावणं चाललंय माझं. तरी दहा वाजले तरच आज यायला दुकानात. काल तर काहीच काम केलं नाही, बापरे, एकच ब्लाऊज शिवला. आज नाही, आज भरपूर ब्लाऊज शिवायचे आहेत. तेच म्हणलं चला आज नाही गमायचं बाबा, आज ब्लाऊज शिवायचे, कालची कसर काढायची. तरी पण ब्लाऊज कट केलेलेच आहेत, चार आहेत कट केलेले, ते पहिलं शिवून घेते आणि बाकीचे नंतर. तर हे झाले हुक लावणं माझं, एकच राहिला हुक आणि देते नेऊन. आता साडी पण झाली आज शिलाई आत्ताच केली साडी पण. आताच फोन आला होता त्या ताईचा, का दे बाई ब्लाऊज दे लवकर. गडबड गडबड म्हणलं ना असंच होतं. तर चला, तर चार ब्लाऊज झाले शिवून माझे, दोन वाजेपर्यंत चार ब्लाऊज शिवले आज. आणि आता अर्जंट एक ब्लाऊज आलेले शिवायला, मी साडी दाखवते. साडी हा बघा, साडी पण खूपच छान आहे. अरे उलटी आहे ते. मला स-, सात वाजेपर्यंत ब्लाऊज द्यायचा आहे शिवून. हा पदर आहे, प्रिन्सेस आहे, प्रिन्सेसला काय, आणि मस्त साडी आहे, कलर पण किती छान आहे ना. तर चार ब्लाऊज शिवले, आता कट करून ठेवते. अं, हा एक आणि दुसरं दोन आहेत, ते कट करून ठेवते. हा पहिल्यांदा शिवते आणि नंतर मग ते घेते शिवायला. अजून एक व्हाईट साडी लई छान. आत्ता एवढ्या साड्या आलेल्या आहेत, आजच आलेल्या आहेत. वा, व्हाईट साडी बघा, सोमवारसाठी श्रावण, श्रावण स्पेशल. हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पण किती छान आहे बघा ना, आणि डिझाईन पण कसलं भारी आहे. वा, व्हाईट साडी लई छान आहे पण हा.
पदर छान छान साड्या बघा भेटतात. तर चला आता ब्लाऊज कट करते. प्रिन्सेस आहे ते आता कट करते आणि शिवते. सात वाजेपर्यंत द्यायचा आहे तो अर्जंट ब्लाऊज. आत्ताच आलाय ब्लाऊज, म्हणलं द्या सात वाजेपर्यंत. मी ठीक आहे बोलले, काय एक्स्ट्राचे पैसे होतील ते द्या, आहे का नाही, मग एक्स्ट्रा तर घ्यावंच लागतील ना. <laughs> चला कट करते आता. बघा पसारा, ब्लाऊज, साड्या. <laughs> हे ब्लाऊज काढलेत आता साड्यातून. जेवढे जेवढे कोणते कोणते कट करायचे आहेत का ते करून ठेवते. इकडे साड्या आहेत सगळ्या पिको फॉल करायसाठी द्यायच्या आहेत मला पिको फॉलला सगळ्या साड्या. एकाच लेडीजच्या एकाच कस्टमरच्या पाच साड्या आहेत. याच्या आता ब्लाऊज पीस काढलेत हे वाले. आता कट कटिंग करून घेते बघा. हे अस्तर कट केले, पाच एक तीन आणि हे दोन पाच, एकाच कस्टमरचे. हे पाचही पण आता कट करते. तीन आणि हे दोन, हे पाच कट करून ठेवायचे आता, म्हणजे कसं सोपं पडतं मग. आणि हे दुसरे ते तर वेगळेच आहे. आणि हे पण मापाला दिलेले ब्लाऊज. सगळीकडे साड्या साड्या साड्या. <laughs> इतके वेळ मोबाईल बघितला, आता लागले कामाला. हे बघा टाकले मापे, पाच ब्लाऊज आहेत, एकाच बाईचे आहेत पाचही पण ब्लाऊज. आता एकदाच कट करून घ्यायचे पाचही पण ब्लाऊज. हा ना, बरेच वेळ बघित बघत बसलो मोबाईल. म्हणलं आता बस झालं बाबा मोबाईल बघणं, चला लागा कामाला. आता घेते पटापट कापून. टाकलेले माप फोर टक्सच ब्लाऊज आहे, हे बघा फोर टक्स. चला पहिले पाच कट करून ठेवले ब्लाऊज एकाच लेडीजचे, एकाच कस्टमरचे. आणि हे बघा आता चार, म्हणजे एक एक पहिले सॅम्पल द्यायला शिवून द्यायचंय. ते बोलल्या पहिले आम्हाला एक एक द्या, नंतर ना पाच सहा ब्लाऊज आहेत, म्हणजे चौघीचे चार ब्लाऊज आहेत. तर पहिलं द्या म्हणे कसे बसतात काय नाही, मग त्यामुळं एक एक द्यायचे त्याला शिवून. आता कट करून ठेवले, आता बघू उद्या. तर इकडे बघू शकता साड्यांचा पसारा. साड्या काही की पिको करून आलेल्या आहेत खालून. आता मला इथं हात शिलाई करायची आहेत. किती साड्या आहेत दाखवते तुम्हाला.
बापरे, हे बघा सगळ्या साड्याचे हात शिलाई करायच्या साड्या आहेत, दहा पंधरा आहेत साड्या हात शिलाई करायच्या. आता ब्लाऊज कट करून ठेवले, आता करते हात शिलाई साडीला. ही खूपच छान साडी आहे, ब्लॅक साडी बघा ना कसली भारी आहे, किती छान आहे ना ब्लॅक साडी. एवढ्या सगळ्या साड्या करायच्या हात शिलाई आता. तर चला, तर चालल्या इकडं साड्या हात शिलाई करणं. आता एवढ्या साड्या झाल्यात करून, तर साहेब जरा लवकर आले आज ड्युटीवरून, तर साहेबाला लावलं काम घड्या करायचं. ओ पटापट करा. <laughs> अजून किती दोन चार राहिल्यात हात शिलाई करायच्या. एवढं एवढ्या साड्या झाल्यात हात शिलाई करून, ती पण करायची बाकी आहे अजून. चला चला आवरा आवरा, किती वाजलेत बघा, साडेआठ झाले.
हो मॅडम हो.
हा <laughs> तर आमच्या इकडं साधारण पाऊस चालू आहे. हा तिकडे चालू आहे का तुमच्या इकडे पाऊस? आमच्या इकडे तर आहे बाबा, एवढा नाही आपलं उग.
हम्म.
करा साडीची घडी करा, चला लागा कामाला. इथं झाल्या दोन राहिल्या, ही एक ही एक राहिली हात शिलाई करायची. किती साड्या झाल्या का? किती घड्या केल्या तुम्ही त्याच्या?
सात.
सात आहेत का? अजून दोन तीन राहिल्या.
हम्म. चला मॅडम घरी, टाइम झाला आहे.
झाल्या पण अजून तेवढे दोन करू द्या ना. तसं सगळं राडा हे घालून घड्या घालून ठेवले, साड्याचा सगळा पसारा पसारा पडला.
आज ब्लाऊज किती शिवले मॅडम?
ब्लाऊज चार शिवले आणि सात आठ का कापून ठेवले.
आणि साड्या? उद्याची तयारी.
हा आणि आता साड्या एवढ्या केल्यात हात शिलाई. साड्या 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 तेवढे ब्लाऊज कट करून ठेवले, उद्या तेवढे शिवायच्या.
चल तेवढ्या दोन तीन साड्याच्या गड्या झाला झाले माझ्या आता करून. चला जायचं घरी. <laughs> आवरा आवरा पटपट. एवढ्या साड्याच्या घातल्या घड्या दाजीनं तुमच्या. साडेनऊ झालेत. चला बाबा काय करायचं आता, भातच करायचा घरी जाऊन. काय ती एक राहिली अजून.